Good morning, good evening, नमस्कार टू ऑल ऑफ you. मित्रांनो, आज सांगलीमधल्या विटा शहरामध्ये आज मी आलो. आज आपल्या इंडिया ग्रोच्या प्रॉडक्टचं ट्रेनिंग खलील मुजावर सरांच्या माध्यमातून जस्ट विट्यामध्ये समाप्त झालं आणि ट्रेनिंग झाल्यानंतर मी आता एका शेतामध्ये व्हिजिट केली. ज्या शेतकरी व्यक्तीने आपल्या या प्रोडक्टला वापरलं, आपल्या भूअस्त्राला, ग्रो मॅजिकला, MI प्राऊडला, MI वीरला आणि सोबत ओलिपला आपल्या शेतामध्ये त्यांनी वापरलं. मिरचीच्या प्लॉटवरती मी सध्या पोहोचलेलो आहे. मी मिरचीचा प्लॉट तुम्हाला दाखवतो आहे. एक अमेझिंग आपले प्रोडक्ट मित्रांनो, जे आपण बोलतो लोकांना की खरोखर आपल्या प्रोडक्टचे रिझल्ट हे तुम्हाला मी नेहमी बोलतो माझ्या शेअरिंगमध्ये, आज हम बात कर रहे हैं, कल हम बात नहीं करेंगे, कल आप भी बात नहीं करेंगे. आपके खेत में जो खड़ा हुआ पीक रहेगा, जो क्रॉप रहेगा, वो बात करेगा. और वही बात पे मैं दोहरा रहा हूँ की आम्ही बोलत नाही, आमचे प्रोडक्ट बोलल्याशिवाय राहत नाहीत आणि आमचे प्रोडक्ट पण बोलत नाहीत. ज्या शेतामध्ये ज्या क्रॉपला तुम्ही वापरता ते क्रॉप, ते पीक बोलल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, खूप चांगलं वाटते पश्चिम महाराष्ट्रामध्ये विट्यामध्ये आज मी विक्रम कदम साहेबांच्या शेतामध्ये या मिरचीच्या प्लॉटवरती पोचलो आहे. आमच्यासोबत DTC leader Mr and Mrs Patil family या ठिकाणी आहे. सोबत आमचे मिस्टर गणेश खरात सर आहेत, माझे ड्रायव्हर नितीन साहेब पण आहेत, एक शेतकरी आहेत. सोबत आमच्या सुप्रिया ताई पण आहेत आणि खास यांच्या सगळ्यांचे ग्रेट अपलाईन पण आहेत. गणेश खरात सरांसोबत आमच्या साखरकर मॅडम पण आहेत. तर मित्रांनो, जो रिझल्ट आला पाहून मी एकदम शॉक झालो आहे. अमेझिंग. म्हणजे आतापर्यंत मी जेवढे शेत बघत आलो या ठिकाणी, अशा प्रकारची मिरची मी याच्या अगोदर कधी बघितली नाही. अनेक शेतकरी आजूबाजूचे येऊन बघतायत, यांनी काय टाकलं सांगतायत. आणि मी तुम्हाला दाखवतो आहे लिटरली जे मिरची आहे, खूप जास्त टेम्परेचर असताना पण ही मिरची खूप चांगली राहिली, झाड सुकलं नाही. अति जास्त पाऊस पडल्यावर पण हे क्रॉप सुकलं नाही, काही याला इजा झाली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्या अगोदर याच्यामध्ये केळीचं पीक घेतलं होतं, सगळ्या प्रकारची घाण होती. अशा परिस्थितीमध्ये विक्रम कदम साहेबांनी रिक्स उचलून आपल्या प्रोडक्टच्यावरती विश्वास ठेवून आज ही मिरची बघितली. तर मित्रांनो, मी तुम्हाला मिरचीचे फुटवे दाखवतो. प्रत्येक झाडाला फुटवे खूप चांगल्या पद्धतीने आलं आहे, फ्लॉवरिंग खूप चांगल्या पद्धतीने आलं आहे. आणि जे तुम्ही बघणार आता, जे मी दाखवतो आहे तुम्हाला, हे बघा, या या प्रकारची मिरची, या या प्रकारचे हे सिमला मिरची जर मी तोडून दाखवली, ते बघू शकता अशा प्रकारच्या मिरची. आणि मी सरांना विचारलं तर ते मला बोलले, ही साईज अजून काहीच नाही आहे, ही सुरुवात आहे सर, याच्यापेक्षा पण ही मिरची मोठी झाल्याशिवाय राहणार नाही आणि मोठा रिझल्ट, कारण यांनी बघितलं आहे. आणि मित्रांनो, यावरून हे 100% प्रूव्ह झालं आहे की आज भारतामध्ये ऑर्गॅनिकमध्ये चाहे कुछ भी आ जाए, चाहे कोई भी आ जाए, इंडिया ग्रो जैसा प्रोडक्ट ना कभी आया था और ना कभी आएगा. तर तमाम शेतकरी बांधवांना, माझ्या ऑल डिस्ट्रीब्युटर लोकांना माझं सांगणं आहे, आम्ही सगळे लोक तुमच्या सोबत आहे. 100% विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र सगळ्यांनी आपल्या शेतामध्ये, आपल्या नातेवाईका शेतांमध्ये आपल्या इंडिया ग्रोच्या प्रोडक्टचा वापर करणं सुरू करून द्या आणि अशा प्रकारच्या शिमला मिरचीसोबत अनेक प्लॉटमध्ये, अनेक क्रॉपमध्ये आपले प्रोडक्ट वापरा आणि 100% उत्पादन खर्च कमी करून आपलं उत्पन्न वाढवण्याचा गोल्डन चान्स सगळ्या शेतकरी बांधवांना आहे. तर माझी रिक्वेस्ट आहे, आज रूट लेवलला येऊन शेतामधून मी तुमच्याशी बोलतोय. मी प्लॉट मॅडमला रिक्वेस्ट करेल, हा प्लॉट दाखवून द्या पूर्ण. हा पूर्ण मिरचीचा प्लॉट, हा पूर्ण ऑर्गॅनिक आणि हा पूर्ण रिझल्ट ओरिएंटेड प्लॉट आहे. मित्रांनो, आपलं एकाच तत्वावर काम करतो, जिसकी बात एक उसका बाप एक. आम्ही खरंच बोलतोय आणि हे तुमच्या समोर चित्र आहे. तर हा व्हिडिओ जे पण लोक बघतायत, लिटरली या शेतामध्ये मी सध्या हजर आहे आणि या प्लॉटचं मी सगळ्या निरीक्षण करतोय. Number 1 product, number 1 result आहे आणि ही मिरची ऑर्गॅनिक आहे. आता लवकरच हे घरी खायला पण मी घेऊन चाललो आहे सरांच्या माध्यमातून. आम्ही सगळ्या लोक हे घेऊन जाणार. तर तुम्हाला पण तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या शेतीसाठी, तुमचे उत्पादन वाढण्यासाठी, उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो आणि एकदा जोरदार नारा देतो. जय इंडिया ग्रो, जय इंडिया ग्रो, जय इंडिया ग्रो, जय my lifestyle, Thank you, thank you, thank you so much, thank you.
जय इंडिया ग्रो, जय इंडिया ग्रो, जय इंडिया ग्रो, Jai my lifestyle.